नमस्कार. आज पुणे येथे महा FPC, महा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड पुणे, ही जे शेतकरी उत्पादक कंपन्यांची शिखर संस्था आहे आणि या शिखर संस्थेची आज 10वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्तमरित्या वैमिनिकॉमच्या हॉलमध्ये पार पाडली आणि या सभेमध्ये एक अनपेक्षित असा सभासदांना कंपन्यांचा प्रतिसाद मिळाला आणि एक खूप चांगलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभा पार पडल्याच्या नंतर मग जे काही सभासद कंपन्यांचे प्रश्न आहेत, या प्रश्नावर प्राथमिक चर्चा करण्यासाठी आणि पुढील कामाचा अजेंडा ठरवण्यासाठी आम्ही एक स्नेह मीटिंग आयोजित केली आणि या स्नेह मीटिंगमध्ये जे काही पुढचं विषय आहे मार्गी लावण्याचे, या संदर्भामध्ये एक चांगला संदेश राज्यातील कंपन्यांना गेला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि या अनुषंगानं या महा फार्मर प्रोड्युसर कंपनीचे माजी अध्यक्ष सुधीरजी इंगळे साहेब हेही उपलब्ध आहेत. बाकी नवनिर्वाचित संचालक आणि जुने संचालक हे सर्वजण इथं आहेत आणि महाव्यवस्थापक म्हणून काम पाहणारे आमचे सर्वस्वी कामाची जिम्मेदारी पार पाडत आलेली आतापर्यंत योगीजी थोरात हे सर्व उपस्थित आहेत. आज आम्हाला आनंद होत आहे की आज एका वेगळ्या पद्धतीनं एक संचालक मंडळ पारदर्शकपणे काम करणारं इथं नियुक्त झालेलं आहे आणि या संचालक मंडळाकडून शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्याचंच प्रतिबिंब म्हणून आज आम्ही इथं चर्चा करतोय. सुधीरजी, आपण जी चर्चा करतोय या संदर्भामध्ये एक आता जे आपलं जे काही नियुक्ती झाली आहे या संदर्भामध्ये आपण कसे सभासदांच्या प्रश्नांना एक पुढं नेऊ आणि जे काही आज ठरलेलं आहे याला कसा न्याय देऊ याच्या संदर्भामध्ये थोडक्यात दोन दोन मिनिटामध्ये सांगा.
खरं तर सर्व नवीन संचालकांचं अभिनंदन आणि सर्व जे सभासद आहे महा FPCचे, त्या सर्व सभासदांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे, कारण की सर्व जेवढे मेंबर्स आहेत त्यांनी एकीचं दर्शन दाखवलं आणि प्रत्येकाने ठरवलं की यावर्षी आमची जी AGM आहे, आम्हाला आमच्या AGMच्या माध्यमातून आमचे प्रश्न सोडवायचे आहेत, आमचं जे गव्हर्नन्स आहे हे मजबूत करायचं आहे. आणि मग त्यासाठी महा FPCचे जे सर्व सभासद आहेत ते एकत्र आले आणि सर्व संचालकांना त्यांनी निवडून दिलं. सर्वांना त्यांनी एका मतानं निवडून दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहे आणि निवडलेले आहेत, ते सर्व संचालक आपल्या स्वतःच्या पात्रतेनुसार या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी स्वतःची पात्रता पूर्ण केलेली आहे. आणि त्याच्यासाठी सर्व नियम आणि जी निवडणूक प्रक्रिया आम्ही राबवायचा प्रयत्न केला आणि त्यानुसार निवडणूक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे, व्यवस्थितपणे आम्ही राबवली. आणि हा एक पायंडा, एक पारदर्शक निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याचा जो पायंडा आहे हा योगेश थोरात यांच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. आणि निश्चितच आज आमच्यासमोर बरेच प्रश्न आहेत. आमच्या मेंबरसाठी नवीन SLAचा जो दर्जा आमचा होता तो दर्जा नवीन पुन्हा मान्यता आणणं, त्याच्यानंतर SLAच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम करणं, सोबतच आमच्यासमोर जे मेंबरचे काही जे प्रश्न आहेत, जे प्रश्न शासकीय स्तरावर आहेत त्याचासुद्धा आम्ही त्वरित पाठपुरावा करणार आहोत. आणि आमच्या मेंबरचे मॅक्झिमम प्रश्न लवकरात लवकर कसं सोडवण्यात येतील त्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. नवीन आलेलं जे संचालक मंडळ आहे अतिशय हुन्नरी आहे, अतिशय प्रामाणिक लोक आहे आणि प्रत्येकजण कमिटेड आहे आपापल्या विभागातील आपल्या मेंबर्सला सहकार्य करण्यासाठी आणि ही टीम आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व संचालक या ठिकाणी आमचे व्यवस्थापकीय योगेश थोरात आणि बाकीची सर्व जे टीम आहे, एक टीम म्हणून आता आम्ही काम करणार आहोत. आम्ही कुठल्याही मतभेद किंवा बाकीच्या गोष्टीला आम्ही प्रायोरिटी देणार नाही, मेंबरच्या अपेक्षाला आम्ही प्रायोरिटी देणार आहोत. आणि मेंबरकडून सुद्धा आम्हाला अपेक्षा ही आहे की आपण सकारात्मक जो आज सहकार्य दिलेला आहे, आज जो सपोर्ट केलेला आहे, हा भविष्यात सुद्धा तुम्ही आम्हाला जर सकारात्मक सपोर्ट केला तर निश्चितच महा FPC अजून आपली चांगल्या पद्धतीनं प्रगती करेल आणि भविष्यामध्ये निश्चितच आपण रचनात्मक काम उभं करून येणारे जे आपले जे प्रकल्प आहेत, जे प्रकल्प मागच्या एक महिन्यापासून आम्ही त्याची मुहूर्तमेढ केलेली आहे. जसं SABCचं प्रशिक्षण केंद्र बीडमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही चालू केलेलं आहे आणि आज तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद होतो आहे की त्या ठिकाणी 3 बॅचेसचे ॲडमिशन आजच ॲडव्हान्स आपल्याकडे झालेले आहे आणि मग त्या ठिकाणी जे प्रशिक्षण आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू झालेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये CO साठी सुद्धा आम्ही प्रशिक्षण त्या ठिकाणी चालू करणार आहोत. त्यानंतर ड्रोनसाठी, कारण की ड्रोन ही जी संकल्पना आहे गेल्या 7 वर्षापासून भारतामध्ये चालू झालेली आहे आणि मग त्याच्यापैकी आम्ही आता ॲब्सोल्यूट ड्रोन टेक्नॉलॉजी जी आहे ती मेंबरसाठी देण्यासाठी आम्ही ठरवलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही 50 आमच्या FPCना सर्व्हिस ड्रोन कार्यक्रम आम्ही चालू करणार आहोत, ज्याच्या माध्यमातून FPCला इन्कम चालू होणार आहे, FPCला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एक चांगल्या पद्धतीची सपोर्ट युनिट त्या ठिकाणी चालू होणार आहे आणि शेतकऱ्यांचा लागवडीचा जो खर्च आहे हा खर्च कमी होणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये सोबतच आम्ही काही IPL आणि बाकीच्या कंपन्यांसोबत सुद्धा आम्ही खताचं काम आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्या डीलरशिपसुद्धा स्टेट लेवलच्या आम्ही IPLच्या सोबत त्याची चर्चा झाली आहे आणि या महिन्यामध्ये ती डीलरशिपसुद्धा आम्ही स्टेट लेवलची चालू करतो आहे, इफकोसोबत काम चालू करतो आहे, त्याच्यानंतर सिजेंटासोबत आम्ही काम चालू करतो आहे आणि प्रायव्हेट खरेदीसाठी सुद्धा आम्ही काही ठिकाणी मंड्यांसोबत प्रायव्हेट मंड्यांच्या संदर्भात आम्ही प्लॅन चालू केलेला आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सिंगानिया इंडस्ट्रीसोबत टायअप केलेला आहे आणि मग त्या ठिकाणी सुद्धा आम्ही प्रायव्हेट खरेदी चालू करणार आहोत. त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी जे आहे लातूरला सुद्धा आम्हाला सोयाबीन, जसं मागच्या वर्षी आम्ही सोयाबीनचा आम्ही डेमो केला आहे, त्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही पायलट केला आहे, तर ते पायलटमधल्या ज्या काही चुका होत्या त्या दुरुस्त करून एक चांगल्या पद्धतीचं यावर्षी प्रायव्हेट खरेदी कशी करता येईल आणि आमच्या मेंबरचा टर्नओव्हर कसं वाढवता येईल हे आमचं लक्ष राहणार आहे. आणि यासाठी आम्ही सर्वजण टीम म्हणून आम्ही काम करणार आहोत आणि सर्वांना या सर्व नवीन कामाच्या सर्व संचालकांना आम्ही शुभेच्छा पण देतो आहे आणि सर्व मेंबरला धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला. नमस्कार.
याचबरोबर माजी सुधीर भाऊ, आपले खूप खूप आभार. आपण खूप छान माहिती दिलेली आहे, कारण हा संदेश आपल्याला नवीन संचालकाकडून जे काही पुढं काम होणार अजेंडा आहे तो सभासद कंपन्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. याच माध्यमातून मी माजी संचालकच आणि आता नवनिर्वाचित परत झालेले संचालक, त्यांची पुनर्नियुक्ती झाली अशी विलास उफाडे यांना सुद्धा विनंती करतो की तुम्ही सुद्धा दोन शब्द सांगा.
नमस्कार, मी विलास उफाडे. मी सर्व.